कुसुम मनोहर लेले तर एक फार मोठा प्रवास होता, कारण त्यात दोघांचे रोल आम्हाला इंटरचेंज करायचे होते.
हो.
तर मला ॲक्च्युली रोल ऑफर झाला भाच्या खोटेचा आणि तो रोल तसा काही करण्याजोगा नव्हता.
अच्छा.
आणि विनयला मी म्हटलं की यार, म्हटलं मी इंटरचेंज करणार असेल तर करतो, नाही तर मी नाटकच करत नाही.
हो? हां.
हां, आणि विनय तयार झाला मुख्य म्हणजे.
हां.
मग त्याच्यातही जराशा अडचणी आल्या.
बरं.
सुकन्या एका ठिकाणी थांबली की अरे मला फार कठीण जात आहे हे, तालमीत झालं आहे की मला दोघांशी ते प्रत्येक वेळी करणं वगैरे.
हां. हो.
तर मी गेम खेळला.
हां.
मग मी म्हटलं अरे तू असं का समजतेस की तू आम्हीच दोघं दोन दोन रोल करतोय म्हणून, म्हणजे काय, तू पण म्हटलं एक रोल संजयबरोबर करतेस आणि एक रोल माझ्याबरोबर करतेस, तर तुलाही दोन रोल करायला मिळत आहेत ना.
हे सायकॉलॉजिकल गेम होता तुमचा.
पॉईंट ऑफ व्ह्यू बदलला मी आणि सगळं सुरळीत झालं. आणि आणि मग ती थिएट्रिकल जी काय गंमत होती ना, म्हणजे थिएटरमधले लोक जे येऊन असं हेवा करायचे की अरे तुम्ही काय लकी आहात रे, तुम्हाला दोन्ही रोल करायला मिळतात.
वाह! हं. करायला मिळतात.
कारण हे पहिल्यांदा झालं ना असं.